नमस्कार आंदणी गावातून आपल्या आपल्या सर्वांची लाडकी हक्नी महादेवी तक्रारीवरन कोर्टाच्या आदेशानं नेण्याचं काम प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं भावनांचा उद्रेक झाला सगळं गाव गमलं होतं आणि आपला लाडकी हक्नी आज आपल्यातनं पुढं जाते हे पाहिल्यानंतर जीव खून काढणारा प्रसंग मग महाराजांचा चेहरा असेल गावकऱ्यांचे असणारे आशू अनावर झाले असतील लहानांच्या पासून थोरांच्या पर्यंत सर्व गाव आपल्या कुटुंबातला एक सदस्य परगावी का निघालाय काय काय अशा पद्धतीनं एकवटलं होतं आणि परत तिचं दर्शन होतंय की नाही अशा भावनेत ना सगळ्या गावानं निरोप देण्यापेक्षा तिची वाट गाव परत त्या ठिकाणी पाहत मी आपला प्रतिनिधी म्हणून हा विषय अतिशय संवेदनशील आहे आणि तो लोकसभेमध्ये आता अधिवेशन सुरू आहे तो उचलावा याच्यासाठी गेल्या आठवड्यावर प्रयत्न करतोय पण मागच्या पूर्ण आठवड्यामध्ये संसद चालली नाही संसद झाली त्याच्यामुळे मागच्या आठवड्यामध्ये तो विषय घेता आला नाही याही दोन दिवसामध्ये ऑपरेशन सिंधूवरची वरची राष्ट्रीय पातळीवरची चर्चा असल्यामुळे दुसऱ्या कुठल्याही विषयाला त्या ठिकाणी चर्चेला वाव नव्हता मी लवकरच या विषयाला वाचता पार्लमेंटमध्ये त्या ठिकाणी कोण आहे पण मी पेटासारख्या संस्थाला जे स्वतःला प्राणिमित्र म्हणून घेत आहे त्यांना मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगितलं पाहिजे की तुम्ही माणसामध्ये आणि जनावरांमध्ये फरक करत असताना जे जनावर मानसळलेलं आहे जो प्राणी मानसळलेला आहे तो तिकडं दुसरीकडून उठत राहू शकत नाही ती हाती फक्त आणि फक्त नादरे गावामध्येच आनंदाने ना राहू शकते आणि त्या मठाधिपत्यांच्या आशीर्वादामध्येच आणि त्यांच्या असणाऱ्या व्यवस्थेमध्ये चांगली राहू शकते जशी माणसाची सायकोलॉजी असते तशी प्राण्यांची सायकोलॉजी असते आणि तिच्यावर होणारा सायकोलॉजीकल परिणाम खऱ्या अर्थानं त्याच्यासाठी तुम्ही कागदभूत ठरणार आहात पेटा स्वतःला जर मित्र म्हणून घेत असेल आणि प्राण्याच्या आपण सर्वजण करत असाल तर गावागावामध्ये आमच्याकडे भट्टी कुत्री फार मोठ्या प्रमाणात शहरापासून ग्रामीण भागामध्ये त्याने होतास मांडलेला आहे तुम्ही ती वंतराला सुपूर्दन करण्यासाठी काय करता येते पहा आम्ही सगळेजण तुम्हाला मदत करू पण जे जनावर पाळीव जनावरांसारखं त्या ठिकाणी राहिलंय आमच्या बरोबर घरच्या कुटुंबाच्या सदस्यासारखं राहिलंय त्याला इतकं प्रेम त्याचं गावाकऱ्यांच्यावर आहे आणि गावातल्या लोकांचं त्याच्यावर आहे सध्याचं एक स्थान म्हणून सहाशे वर्षाची परंपरा त्या मठाला त्या ठिकाणी असा आमच्या आत्म्याला हात घालण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलंय निश्चितच याला आम्ही लोकसभेमध्ये वाच्यता फोडू नागपंचमी निर्णय केंद्र सरकारनं घेतला आणि वन्य प्राण्यांच्या यादीत असताना सुद्धा नागदेवतेच्या पूजेला परवानगी त्या ठिकाणी मिळाली आणि काल आनंदाने नागपंचमी माझ्या शिराळा गावातील आम नागरिकांनी साधी केली माझा प्रामाणिक प्रयत्न आहे की हत्ती जो या ठिकाणी पायव हत्ती आहे जो परंपरेनं त्या ठिकाणी तिथं आहे लहानाचा गोठा तिथं त्या ठिकाणी झालाय त्या हत्तीला परत एकदा मठाकडे संपूर्ण करण्यासाठी काही स्पेशल केस करता येईल का आणि पार्लमेंटनं त्यामध्ये लक्ष घालावं लोकसभेनं त्यामध्ये लक्ष घालावं आणि कायद्यामध्ये काहीतरी सूट देऊन अशा या ज्या हत्ती या ठिकाणी आहेत जे धार्मिक कारणास्तव अनेक वर्षानुवर्ष शेकडो वर्षाच्या परंपरेनं तिथं आहेत त्यांना संरक्षण देण्याचं काम करता येईल का याच्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन